मुस्लिम समाजातील सर्वच मुस्लिम बांधवांना उमराह जाण्यासाठी हर फर्द हज उमराह इव्हेंटविषयी अब्दुल हफीज यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. मुस्लिम धर्मामध्ये हज आणि उमराहला जाणं पवित्र समजलं जातं. त्याला अनन्यसाधारण महत्त्व देखील आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातील नागरिकांना हज उमराचा टूर करण्यासाठी हर फर्द हज उमराह प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीने विशेष अशी योजना आखण्यात आली आहे. यात 300 रुपये प्रवेश फी असून इच्छुक असणाऱ्या बांधवांनी 13 जानेवारीपर्यंत तात्काळ नावनोंदणी करावी, असं आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आलं आहे. या नोंदणीच्या माध्यमातून 29 जानेवारी 2025 रोजी एका कार्यक्रमाच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढून तीन नशीबवान बांधवांना हज उमरा जाण्याची संधी मिळणार आहे. यात एक पुरुष, एक महिला आणि एका लहान बालकाचा समावेश असणार आहे. तसेच या कार्यक्रमादरम्यान फसवणुकीपासून कसं सावधान राहावं हे देखील शिकवलं जाणार आहे. मुस्लिम धर्मातील नागरिकांचा पैसा वायफळ खर्च होऊ नये याकरिता देखील 40 रुपये रोजापासून ते हप्ता व महिन्यात पैसे जमा करण्याची देखील सवलत देण्यात आली आहे.
माझं नाव अब्दुल हफीज आहे. मी एनर्जीम आणि डिलाईट माय ट्रिप याचा मेन जिम्मेदार आहे. माझी एक नवीन संस्था सुरू होतो आहे, त्याचं नाव आहे HFHU vision private limited. या संस्थेत माझा उद्देश हे आहे की जास्तीत जास्त मुस्लिम बांधव आमच्या तीर्थयात्रेला कसे जावे, त्यासाठी आम्ही त्यांचा एक इव्हेंट ठेवला आहे 29 जानेवारी 2025ला आणि त्या इव्हेंटची एंट्री कार्ड ठेवली आहे. ते एंट्री कार्ड ची घ्यायची लास्ट डेट जे ठेवली आहे ते 13 जानेवारी 2025 आहे. तर आमची विनंती आहे की हे इव्हेंटमध्ये मुस्लिम बांधव जास्तीत जास्त संख्येमध्ये पोहोचू. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना फसवणुकीसाठी कसे वाचवायचे ते एक्सप्लेन करू. मग त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही सगळं लोक एक वेळा आपल्या आयुष्यात जाऊ शकतो, हे पॉसिबल आहे. ते कसं पॉसिबल आहे ते आम्ही त्या इव्हेंटमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करू. त्या इव्हेंटमध्ये आमचं जे सौदी टुरिझम ऑथॉरिटी आहे, ते त्यांच्याकडून कोणी माणसं येणार आणि ते एक्सप्लेन करणार की मक्का मदिना याच्या व्यतिरिक्त अलुला आहे, बाहा आहे, खैबर आहे, या ठिकाणी पण तुम्ही जाऊ शकतो. ते कसे जाऊ शकतो ते एक्सप्लेन करणार. सौदी एअरलाईन्स आता ट्रान्झिट विजा फ्री केलेली आहे, त्याच्या संदर्भात ते बोलणार. मग त्याच्यानंतरचं कार्यक्रम जेवणाचा असेल, दुपारचं जेवण तिथे असेल, आणखी आमची जोहरची प्रार्थना तिथे असेल, नमाज तिथे असेल जोहर.
तर ते आणि त्याच्यानंतर संपल्या अगोदर आम्ही तिथे बॉक्स ठेवणार. जे एंट्री करतानाच ते बॉक्समध्ये तुम्ही येताना तुमचा मोबाईल नंबर टाकवा. एक लेडीजचा बॉक्स असेल, एक जेंट्सचा आणि एक लहान मुलांचा असेल. ते तीन बॉक्समध्ये तुमची तुमची चिठ्ठी टाकवा आणि लास्टमध्ये बसलेले माणसंमधूनच एक व्यक्ती येणार, व्यक्ती येऊन ते चिठ्ठी काढणार. ज्याची घंटी वाजेल ते तीर्थयात्राला डिलाईट माय ट्रिप जी आमची फर्म आहे, जी कंपनी आहे, त्या कंपनीमधून ते मुफ्तमध्ये 15 दिवसाचा इकॉनॉमी पॅकेजमध्ये जाणार आमच्यासोबत. धन्यवाद.
या प्रसंगी अब्दुल हाफिज, अय्यूब आमीन, हाजी सईद, निजाम सय्यद आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.